टाकू
वैतर बघ डाव्या साईडीक
टाकते किती येते बघ.
टाकते म्हणजे हाय टाक जवळ. हां,
खंय गावले तेव्हा एका जागेवर सात आठ.
काय काय असतं तरी एकत्रच. हे बघा आता हे धुतल्यानंतर कसे सुंदर रंग दिसतात बघा याच्यावरती. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आम्ही आलेलो आहे आमच्या तलावात Khube बघायला. आता गरमीमुळे थोडंसं पाणी उसरलं आहे, Khube भेटतात का ते आपण आता पाहूया. तलाव आहे, पाणी वरपर्यंत असतं तिथपर्यंत, पण आता ते पाणी उसरलं आहे. Khube भेटतात का बघूया. असे सुकून मरून पडलेले आहेत Khube काय काय. हा एक गावला आहे, काय काय बघा असे मरून पडलेत काय काय. बघा दोन भेटले आहेत आणि हा बघा तिसरा एक आहे. हा बघा केवढा मोठा भेटलाय बघ. पाणी सुकल्यामुळे हे इथे अडकून पडलेत. बघा चार आणि पाच एकच जागेवर भेटतात. सहा,
हो होय होतो दोन
तो पुढे का बघ खा खापीत तो बघ, तोय ना तो बघ,
होय तो तो एक हे घे. पण ते रुपतलं होत ना.
नाही नाही तो पुढच्या काचेत तो बघ.
थांब.
नाही रशी पण नाही, जास्त पुढे जाऊ नको.
बघ बघ किती भेटले ह्यो ना विमान घेऊन चालला.
हां तो उजव्या साईडीक. हां वयतो वयतो.
जरा मगापासून का अशीच फिरत होतो तो भोतर तो खूप असतो तो तो लाईन मारता तो बघा आणू
हां सोयन जास्त पुढे जाऊ नको, पाणी सुकलेला अडकाक होत.
पण हे खूपच असतं.
हां ते लाईन मारला नाही ते खूपच होत ते चलतात ते.
वा आणि काही बघायला होती.
आणि काय हा ये मिल गई आयडिया, अभी मिलेंगे खूब हमको.
आणखी वो वय ओ वय तर वय तर बघ वय ते
हा थांबा, आधी आकडे एक राऊंड परत रिव्हर्स गिअर पडायचो ना.
नाही ना रिवर्स कैलं मारतलं.
हे किती गावले नंतर घेऊया. पहिलं घेतलंय का?
हां तैलं काढलंस. पुढे जा पुढे. हां ते बघ पुढे बघ पुढे बघ, बुडबुड येतं बघ, बुडबुड येतं बघ, तो बघ. अरे तो बघ तो बघ तो बघ पुढे पुढे बघ पाया तो बघ पुढे बुडबुड येतं तो बघ.
बुडबुड आहे ना हो.
हा तो हात घालतोय. अरे हई उडावलं चिखल, ते पिशवी खराब होतली, चिखला सगळं टाकला होतं.
काय नाही, नंतर घेऊया. टाकू
वय तर बघ डाव्या साईडीक
टाकते किती येते बघ.
टाकते म्हणजे हय टाक जवळ. हां ते बघ ते बघ डाव्या साईडीक, ते बघ डाव्या साईडीक चाललो होतो बघ.
आता
हाताकडे बघ हाताकडे, थंय नाही पुढे लाईन दिसत नाही ती. हां हां आणखी इकडे हात घाल.
पुढे पण हा थांब, होय बघ बघ नंतर दिसतं काय
आता रांगोळी बाकी बाकी बाहेर काढला होता डिझाईन पार्टी एकदम. हां ये आता किती गावले मूड भरत ना मग चल ये.
हे चार चार आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
होय ना अर्धी पिशवी भर आपली भरलेली. हा आता काय हा ती पिशवी खराब झालीच आहे, धुऊया नंतर पाण्यात. पद्धतशीर झाला काम.
तर आता तू तसं तिकडे.
हां आता कॉर्नर बघूया. बघा कसे खाचीमध्ये आहेत, पाणी सुकल्यामुळे ते वर येतात. हा बघा असे मोठे गावले ते. निलंबर तिकडे शोधतोय, मी इकडे शोधतोय. हा आणि हे Khube म्हणजे कॅल्शियमचा सोर्स आहे. हे बघा, केवढा मोठा खुबा भेटला आहे. ज्यांच्या अंगात कॅल्शियमची कमी असते त्यांनी हे खायचं, त्यांना ते फायदेशीर आहेत. हो, कसं वरती येतं येतं पाणी सुकल्यामुळे अडकून पडलं आहे. हे जर आपण नाही काढलं ना तर हे सुकून मरून जाणार. ते अशा काढून खाल्लेले चांगले, चवीला पण भारी असतात. काय काय असे मारतात हे बघा, सुकून उघडे होतात मासे ते.
हे गावले देव बाबा एका जागेवर सात आठ.
काय काय असतं तरी एकत्रच. तीन गावले.
रिटर्न जावे ना.
चल मग जाऊया आता, मॉब झाले बो, पिशवी भरली आपली. हम्म, चलो. हे बघा, रानटी श्वापदांची पायाचे ठसे आहेत, पाणी प्यायला येतात.
तर हे बघा, आपल्याला हे एवढे भेटलेत, आणखी हे एवढे दोन भेटलेत. आता मस्तपैकी स्वच्छपैकी धुवूया ते, म्हणजे घरी धुवायचे झंझट नाही, ते घेऊन जाऊया. तर मंडळी हे बघा, आता हे धुतल्यानंतर कसे सुंदर रंग दिसतात बघा याच्यावरती. जवळपास आता आपले सगळे धुवून झाले आहेत आणि आता आपण निघूया घराच्या दिशेने. तर मंडळी तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.